संडाची एवढी घाण आहे, तिथं सब शाळा येत आहे. माझी म्हातारी सासू आहे, ताटामध्ये आळ्या पडताय माहिती आहे का अक्षरशः? त्या आंधळ्या जोंधळ्या आहे माहिती आहे का घरामध्ये? कोणती घाण मोडून सांगा बरं तुम्ही. माझी नोकरण्या मुली आहे, जागा नाही टॉयलेटला जायला माहिती आहे का तिथं? आता तुम्ही काय समस्या आमची सॉल्व करा. ती मतदान तुमच्या सुद्धा पाया पडा, मतदान घ्यायला आमच्याकडे तुम्ही.
हॅलो, मी मीना राजेंद्र सोनार बोलते. आमच्या गल्लीमध्ये एवढी घाण, आळ्या वगैरे सगळे आमच्या घरामध्ये येतात. आम्हाला चालायला रस्ते नाही. पाणी आलं तर आमचे खूप हाल होऊन जाता. इकडं या गल्लीतनं जायचं का त्या गल्लीतनं जायचं, आम्ही काय करायचं बा आता? हां, मागे बी जा- घाण आहे, इथं पण घाण आहे. सगळे म्हणजे इथपर्यंत आमच्या छातीपर्यंत पाणी येऊन जातो. काय करायचं आम्ही आता? आता हे तुम्हीच नियोजन काहीतरी करा. आम्हाला सगळं व्यवस्थित करून द्या. आमची काहीच मागणी नाही, आमची फक्त एवढीच मागणी. आम्ही किती वेळ गेलो दादांकडे, दादांनी पण आम्हाला चहा वगैरे पाजून सनी आम्हाला पाठवून दिलं घरी.
आमच्या घरात लहान लहान नातू आहेत, त्या घरात आळ्या येत्या. संडासांची आमची समस्या ही आहे, आम्हाला हे सांगायचं आहे. हां, काय करायचं आम्ही? लहान लहान लेकरं घेऊन कुठं जायचं? का दवाखान्याचा खर्च कोणी भरणार आहे का आमचावाला? हां, हे काहीतरी तुम्ही पा. आम्ही काही चाळीसगावच्या बाहेर राहत नाही, आम्ही चाळीसगावच्या गल्लीमध्येच राहतो. इथं पुलाजवळ गडरींचा बी समस्या आहे आमची. घरात आळ्या येत्या, संडासांचं बी आहे, संडासातल्या बी सर्व आळ्या घरात येत्यात. लहान लहान लेकरं. भिकूबाई अशोक गरुडकर बोलतीये मी.
मी या संडासीच्या समस्येसाठी दोन वेळा मग ऑफिसमध्ये पण जाऊन आलो. ज्या बाजून देता लक्ष द्यायला येत नाही. आमच्या घरात लहान लहान पोरी आहे, जवान पोरी आहे. आम्ही निम्मे रात्री कुठं जायचं? आम्हाला संडासी दुसरीकडे बांधून द्या, नाही तर ह्या स्वच्छ करून साफ करून आमची काहीतरी सोय लावा तुम्ही.
नाही कोणचं नाही. हो, काय सांगला तुम्ही? असे संडासामध्ये आळा येत्या, उळा येत्या. मला चालायला जागा नाही आमच्या गलीमध्ये, इथली घाण आहे. तुम्ही आमच्याकडे एक पाहून तर जा तुम्ही नुसतं. हो, इतकी घाण आहे आमच्या गटरीमध्ये गुटरीमध्ये. मागं असं संडाचं पाहू वाटते नाही, बसू वाटत नाही. हा, म्हणजे तीन मुळा नाती एवढ्या एवढ्या, तिला तिला बाप नाही.